तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्यासारखेच बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची ही सूचना आहे, 470 पेजेसचे PDF जे की आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. MCQ टाईपमध्ये आपल्याला हे मिळत आहे. विद्यार्थ्यांनो या PDFला घेण्यासाठी आपल्याला 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. या नंबरवर कॉल केले व्हॉट्सअप केल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्याला 149 म्हणजेच 149 पेमेंट करण्यासाठी QR code दिला जाईल. पेमेंट तुम्ही जसे करसाल तुमच्या ईमेलवर विद्यार्थ्यांनो ती PDF लगेच दिली जाईल. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेली तर लगेच करून घ्यायचं आहे, कारण एकदम फ्री असते. लगेच करून घ्या. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. एक सुपर क्लासला लाईक करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. संसदेत कोणत्याही विधेयकाचे किती वेळा वाचन केले जात असते ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये 5 वेळा, 3 वेळा, 2 वेळा किंवा 4. तर ऑप्शन क्रमांक 2, 2 म्हणजे संसदेमध्ये कोणत्याही विधेयकाचे एकूण 3 वेळेस जे आहे ते वाचन केले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा की भारताच्या कायदेमंडळाला कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. चला कायदेमंडळाला कोणत्या नावाने ओळखले जाते सर्वांना उत्तर येत असेल. ऑप्शन्समध्ये आहे लोकसभा, राज्यसभा, संसद किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 3, 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो संसदेला जे आहे या ठिकाणी या कोणत्या नावाने, तर कायदेमंडळाला संसदेच्या जे आहे म्हणजेच कायदेमंडळाला संसद असे म्हटले जात असते. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणते सरोवर हे जम्मू काश्मीर राज्यामध्ये येते विचारलेलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये कोणकोणते येते? उलर सरोवर, दाल सरोवर, वरीलपैकी सर्व किंवा चिल्का सरोवर. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच दाल सरोवर, उलर सरोवर हे दोन्ही सरोवर जम्मू काश्मीर राज्यामध्ये स्थित असलेले दिसून येतात. बॅकग्राऊंडमध्ये नॉईज जर तुम्हाला येत असेल तर थोडासा त्याला इग्नोर करायचा आहे, माफ करायचा आहे मला. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील जी सीमा आहे ते कोणामार्फत निश्चित करण्यात आलेली होती, कोणते व्यक्ती होते ते? Sir Cyril John Radcliffe, Lawrence, Sir Stafford, या ठिकाणी लॉर्ड माउंट बॅटन. तर ऑप्शन क्रमांक 1 सर सिरिल जॉन रेडक्लिफ यांनी जे आहे भारत पाकिस्तानातील जी सीमा आहे ती निश्चित केलेली दिसून येते.
प्रश्न पाचवा कव्हर करूया. भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आलेले आहे? लागू करण्यात आलेलं नाही, स्वीकारण्यात आले कोणत्या दिवशी ते विचारलेलं आहे. 22 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर 1949, 29 नोव्हेंबर 1949 किंवा 28 नोव्हेंबर 1949. ऑप्शन क्रमांक 2, 26 नोव्हेंबर 1949 तो दिवस होता ज्या ठिकाणी संविधान हे स्वीकारण्यात आलेले आहे. प्रश्न सहावा कव्हर करूया. भारतीय संविधान कोणत्या दिवसापासून अंमलात आलेले आहे? आत्ता अंमलात आलेले विचारलेलं आहे की तो कोणता दिवस होता, कोणतं वर्ष होतं? तर 20 जानेवारी, 21 जानेवारी, 23 जानेवारी किंवा 26. तर ऑप्शन क्रमांक 4, 26 जानेवारी 1950 या रोजी जे आहे भारतीय संविधान हे अंमलात आलेले आहे. दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी कोणती चाचणी केली जाते ते सांगायचं आहे. दुधामध्ये जे पाण्याची भेसळ आहे ती, तर लॅक्टोमीटर, ॲमिनोमीटर, वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1, लॅक्टोमीटर चाचणी जी आहे दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी केली जाते. कव्हर करूया प्रश्न आठवा. संगमरवर हा रूपांतरित खडक कशापासून बनवला जातो? रूपांतरित खडक संगमरवर आहे हे प्रश्नाचं उत्तर आपल्याला या प्रश्नामध्येच कळत आहे. एक तर ग्राफाईट, बेसॉल्ट, ग्रेनाइट किंवा चुनखडी. ऑप्शन क्रमांक 4, तर संगमरवर हा जो खडक आहे चुनखडीपासून तयार केला जातो, रूपांतरित खडक बनतो. प्रश्न नववा कव्हर करूया. परमवीर चक्र हा कोणत्या क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार आहे? उत्तर सर्वांना येत असेल. परमवीर चक्र लष्कर, नागरिक, कृषी किंवा शिक्षण. ऑप्शन क्रमांक 1, लष्कर क्षेत्रातील परमवीर चक्र हा सर्वात मोठा पुरस्कार दिसून येतो. प्रश्न दहावा पाहूया. या ठिकाणी महाराष्ट्राचा हरित पट्टा असे कोणत्या जिल्ह्याला म्हणतात ते सांगायचं आहे. हरित पट्टा आपल्या राज्याचा कोणाला म्हणतात? मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे. ऑप्शन क्रमांक 3, नाशिकला जे आहे महाराष्ट्राचा हरित पट्टा विद्यार्थ्यांना संबोधले जाते. प्रश्न 11वा कव्हर करूया. कलिंग हा प्रसिद्ध पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो ते सांगायचं आहे. कलिंग पुरस्कार, तर ऑप्शनमध्ये आहे साहित्य, विज्ञान, खेळ किंवा शिक्षण. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2, विज्ञान क्षेत्रामध्ये कलिंग हा जो पुरस्कार आहे तो प्रदान केला जातो. तर या ठिकाणी कोणते विधेयक राज्यपालाच्या पूर्व परवानगीनेच जे आहे विद्यार्थ्यांना कोणत्या सभागृहात मांडले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? धन विधेयक, अर्थ विधेयक, सामान्य विधेयक किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1, धन विधेयक या ठिकाणी राज्यपालाच्या पूर्व परवानगीने सभागृहात मांडले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न 13वा की पहिले पंतप्रधान होण्याचा जो हट्ट आहे ते कोणी धरलेला होता? भारताचे पहिले पंतप्रधान होण्याचा हट्ट धरला होता आणि ते पूर्ण न झाल्या कारणास्तव भारत पाकिस्तानची विभागणी झालेली आहे. तर कोण होते? महात्मा गांधी, पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद किंवा बॅरिस्टर जिना. ऑप्शन क्रमांक 4 बॅरिस्टर जिना यांनी पहिले पंतप्रधान होण्याचा हट्ट धरलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 14वा की संत एकनाथ महाराजांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? चला, पंढरपूर, पैठण, वेरूळ, अमरावती. ऑप्शन क्रमांक किती? 2 म्हणजेच पैठण या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांची समाधी स्थित असलेली दिसून येते. 15वा प्रश्न पाहूया. कोणत्या व्यक्तीचा एडनच्या तुरुंगामध्ये मृत्यू झालेला आहे किंवा होता? एडनच्या तुरुंगामध्ये कोणते व्यक्ती आहेत? विनोबा भावे, महर्षी कर्वे, पंडित नेहरू किंवा वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन क्रमांक 4 वासुदेव बळवंत फडके यांचा जो मृत्यू आहे एडनच्या तुरुंगामध्ये झालेला होता. प्रश्न 16वा की महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये कोणते पठार स्थित आहे? आपल्याला दिलेल्या पर्यायापैकी पुणे जिल्ह्यात येते ते कोणते आहे? मालेगाव, खानापूर, मांजरा किंवा सासवड. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यामध्ये स्थित असलेले विद्यार्थ्यांनो दिसते. प्रश्न 17वा की कोणत्या पेशी शरीरातील रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या आहेत ते विचारलेलं आहे. ते कोणत्या पेशी आहेत? तांबड्या, निळ्या, लाल किंवा पांढऱ्या. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो जे पांढऱ्या पेशी जे आहेत ते रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या शरीरामधील पेशी, यांना सैनिक पेशी देखील म्हटले जात असते. या ठिकाणी प्रश्न 18वा असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळामध्ये सेनापती कोण होते? प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये काय आहे? हंबीरराव मोहिते, त्र्यंबक पिंगळे, रामचंद्र मुजुमदार किंवा रामचंद्र डबीर. तर ऑप्शन क्रमांक 1 हंबीरराव मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमंडळामध्ये कोण होते? सेनापती म्हणून कार्यरत होते. 19वा कव्हर करूया प्रश्न. वसंतराव नाईक यांचा जो जन्मदिवस आहे तो कोणत्या नावाने साजरा होत असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. वसंतराव नाईक शिक्षण दिवस, सामाजिक दिवस, कृषी दिवस किंवा आर्थिक दिवस. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. कृषी दिवस या नावाने वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस साजरा होतो. प्रश्न 20वा की राष्ट्रपतीचे वेतन कमी करण्याचा जो अधिकार आहे तो खालीलपैकी कोणाला आहे? राष्ट्रपती या ठिकाणी विचारलेलं आहे. यांचे वेतन कोण कोण कमी करू शकते? पंतप्रधान, मंत्रिमंडळ किंवा कोणालाच नाही किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. राष्ट्रपतीचे वेतन कमी करण्याचा जो अधिकार आहे तो कुणाकडेही नाही. पण लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो, एक आणीबाणी अशी आहे ज्यामध्ये राष्ट्रपतीचे वेतन कमी होऊ शकते. कोणती आहे? ती आहे विद्यार्थ्यांनो आणीबाणी या ठिकाणी आर्थिक आणीबाणी जेव्हाही लागू होतील तेव्हा राष्ट्रपतीचे वेतन कमी होऊ शकते.
प्रश्न 21वा, भारताचे राष्ट्रपती यांचे निवासस्थान कोणत्या नावाने ओळखले जात असते? जेथे राष्ट्रपती राहतात किंवा त्यांना जे दिले जाते ते कोणते असते? संसद भवन, राष्ट्रपती भवन किंवा राष्ट्रपती निवास किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती भवन असे जे आहे विद्यार्थ्यांनो, काय तर भारताचे राष्ट्रपती ज्या निवासस्थानात राहतात त्यास म्हणतात. या ठिकाणी राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणकोणते अधिकार देण्यात आलेले आहेत? दिलेल्या पर्यायापैकी राष्ट्रपतींविषयी आपले 2-4 प्रश्न या सुपर क्लासमध्ये विचारलेले आहे. कायदेविषयक, कार्यकारी, अर्थविषयक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. अर्थविषयक, कार्यकारी तसेच कायदेविषयक हे सर्व जे अधिकार आहेत ते राष्ट्रपती यांना संविधानाने बहाल केलेले दिसून येतात. प्रश्न 23वा, मीर कासिम सिराज उद्दौला या दोघांचा जो पराभव आहे इंग्रजांनी कुठल्या लढाईमध्ये केलेला होता ते विचारलेलं आहे. दोन व्यक्ती, मीर कासिम, सिराज उद्दौला. तर साबरमती, प्लासी, बक्सार किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. बक्सारच्या लढाईमध्ये मीर कासिम, सिराज उद्दौला यांचा पराभव कोणी इंग्रजांनी केलेला होता. प्रश्न 24वा पाहूया. अंजली भागवत ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अंजली भागवत यांच्याविषयी प्रश्न आहे. नेमबाजी, धावपटू, बॅडमिंटन किंवा हॉकी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नेमबाजी या खेळाशी संबंधित अंजली भागवत ह्या एक खेळाडू असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 25वा, खालीलपैकी कोणकोणती कार्ये संसद पार पाडते ते विचारलेली आहे. उत्तर सोपं आहे, सर्वांना येत असेल. संसद कोणकोणते कार्य पार पाडते? संघर्ष मिटवणे, या ठिकाणी संविधान सुधारणा करणे, कायदे करणे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो वरीलपैकी सर्व. संघर्ष मिटवणे, संविधान सुधारणा करणे, कायदे करणे हे सर्व अधिकार संविधानाने कोणाला दिलेले आहेत तर संसदेकडे दिलेले दिसून येतात. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 26वा की आफ्रिका खंडातून खालीलपैकी कोणते अक्षवृत्ते जातात ते आपल्याला सांगायचं आहे आफ्रिका खंडामधून. तर विषुववृत्त, मकरवृत्त, कर्कवृत्त वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 4 या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी विषुववृत्त, मकरवृत्त, कर्कवृत्त हे सर्व जे या ठिकाणी अक्षवृत्त आहेत ते आफ्रिका खंडातून जातात. घेऊया पुढचा प्रश्न. थोडा लाइटिंगचा प्रॉब्लेम येत आहे, माफ करा. शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जे अभयारण्य शेकरू प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे, जे की आपल्या महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. चपराळा अभयारण्य, भीमाशंकर अभयारण्य, पेंच अभयारण्य किंवा मेळघाट अभयारण्य. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. भीमाशंकर अभयारण्य शेकरू प्राण्यासाठी अतिशय प्रसिद्ध असलेले एक दिसून येते. घेऊया प्रश्न 28वा. वारणेचा वाघ या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? वारणेचा वाघ महत्त्वाची कादंबरी आहे. अण्णाभाऊ साठे, पंडित नेहरू किंवा महर्षी कर्वे किंवा लोकमान्य टिळक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1, अण्णाभाऊ साठे यांनी वारणेचा वाघ या कादंबरीचे एक लेखक व्यक्ती असलेले आपल्या सर्वांना माहीत असावं की आहे. प्रश्न 29वा की भारतीय संविधानामध्ये कोणत्या दोन भाषेचा, सॉरी संसदेमध्ये विचारलेला आहे, माफ करा, भारतीय संसदेमध्ये कोणत्या दोन भाषेचा वापर केला जातो ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. इंग्रजी, हिंदी, वरील दोन्ही किंवा मराठी. तर संसदेमध्ये जे आहे एक आहे हिंदी, दुसरी आहे इंग्लिश. या दोन्ही भाषेचा जो आहे या ठिकाणी संवादन करण्यासाठी जे विद्यार्थ्यांना आहे ते वापर केला जात असतो. प्रश्न 30वा, संसदेचे कामकाज इंग्रजी व हिंदीमध्ये चालेल असे कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेले आहे. कोणते कलम आहे इंग्रजी हिंदीमध्ये चालेल असे सांगितलेले? कलम 120, कलम 110, कलम 140 किंवा कलम 130. तर या ठिकाणी पाहूया की उत्तर आपलं एक वेळेस प्रश्नाचं काय राहील. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. कलम 120 या कलमाअंतर्गत संसदेचे कामकाज इंग्लिश व हिंदी यामध्ये चालेल असे सांगण्यात आलेले दिसून येते. आता विद्यार्थ्यांनो 470 पेजेस विषयी आपल्याला या ठिकाणी रिमाइंडर देऊ इच्छितो की आपल्याला 149 मध्ये हे PDF दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, 8208 685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा. 149चं पेमेंट झाले की आपल्याला हे लगेच 470 पेजेसचे PDF दिले जाईल विद्यार्थ्यांनो ईमेलवर. तर जोही विद्यार्थी इच्छुक असेल त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम काय असते फ्री असते, लगेचच्या लगेच आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करणं अतिशय महत्त्वाचं आहे, ते पण लगेच करून घ्या. भेटूया करणार स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.